आम्ही ज्याचे दास, आम्ही ज्याचे दास, त्याचा पंढरी वास, तो हा देवाचा ही देव, काय कळी काळाचा भेव. वेद जया गाती, वेद जया गाती, श्रुती म्हणती नेती नेती, तो हा देवाचा ही देव, काय कळी काळाचा भेव. तुका मने निज, तुका मने निज, रूपडे हे तत्व बीज, तो हा देवाचा ही देव, काय कळी काळाचा भेव. विठ्ठला. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडरीकाय दातुन मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागो निज चरणा. अहो जे स्वामी तुकया देवा, यावरी न खरावा भेरू, मस्तक हे पायावरी यावर करी संताच्या. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण, ते श्री गुरूंचे नमस्कारो. नि आता प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय आहे. जो आज आपण सेवेसाठी जो अभंग निवडला ना दादा, हा पंढरी प्रकरणातील विठाला विठाला. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या वास्तव्य दैवताची ओळख करून देतात आणि त्याचं वास्तव्य कुठे आहे याचा या अभंगातून परिचय करून देतात महाराज. आता आषाढी वारी आलेली आहे म्हणून जवळजवळच आलेली आहे महाराज, आहे का नाही? मग वाटलं पांडुरंगाला पाहिलं समोर आणि मनात आलं की पंढरी प्रकरणातील अभंग घ्यावा सेवेसाठी महाराज. त्या अगोदर थोडासा परिहार असा तो या ठिकाणी चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह मोजे हिंगणी या गावामध्ये चौथ्या दिवसाची सेवा सर्व गावकऱ्याच्या वतीनं, भजनी मंडळाच्या वतीनं माझ्या वाट्याला आली, हे मी माझं परम भाग्य समजतो. विठाला विठाला. या हिंगणी गावातल्या सप्ताहाला 12 वर्ष पूर्ण झालीत. किती? 12 वर्ष पूर्ण झाले म्हणजे तपपूर्ती सोहळा केला जातो महाराज, आहे का नाही? बरोबर आहे का? 12 वर्षानंतरच तपपूर्ती सोहळा का करायचा आहे, है का नाही? 11 वर्ष होऊन गेले, 12 वर्ष चालू आहे, कशासाठी करायचा आहे तपपूर्ती महोत्सव याचंही आपल्याला कळालं पाहिजे ना महाराज. आतापर्यंत या हिंगणी गावाने सर्वांनी जो केलेला आतापर्यंत जो परिश्रम आहे, ज्या प्रत्येकाने प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, द्रव्यदान असेल, प्रत्येकाने जी जी सेवा केलेली आहे महाराज. जसं आपण सप्ताह उभा करतो, किती दिवस? 7 दिवस, आणि 8व्या दिवशी काला करतो. काला केल्याशिवाय त्याची फलश्रुती नाही महाराज, आहे का नाही? गंगा जर समुद्राला मिळाली तर काय होतंय, आहे का नाही? त्याची प्राप्ती आहे महाराज. तसं 12 वर्ष पूर्ण झालंय महाराज, त्याचा हा कालाच आहे. विठाला विठाला.
सुंदर नियोजन आहे महाराज, एक नंबर. साऊंड सिस्टीम तर एक नंबर आहे महाराज. एवढा बोट टाकलं की टाक टाक करत. काय एकदा असं झालं महाराज, कीर्तन झाल्यावर मला माहीत झालं माईक बंद आहे म्हणून. <laughs> हो, लय अवघड आहे महाराज, एक नंबर साऊंड सिस्टीम आहे. फक्त आता आज या ठिकाणी यूट्यूब चॅनल आलेला आहे महाराज. आपल्या हिंगणी गावाचं जे 12वं वर्ष आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये लाईव्ह दिसतंय महाराज. काय म्हणून इकडे जे बसलेले आहेत आजच्या दिवस यांनी महाराष्ट्रात आपण दिसावं सगळे, यांनी समोर येऊन बसण्याची कृपा करायची त्यांना माझी विनंती. आजच्या दिवस उद्या बाहेरच बसायचं. विठाला माझ्या कीर्तनामध्ये सगळ्याला सवलत असती महाराज. काय होय महाराज, राजाभाऊ महाराज, मी कधी कुणालाच काही बोलत नाही कीर्तनामध्ये, काय काहीच कुणाला बोलत नाही मी. उलट मी काय केलं, शपथ घेतली, कीर्तनात बसणाऱ्याला टाळ्या वाजवा म्हणायचं नाही, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं नाही. काय मरेपर्यंत असं मी ठरवलंय महाराज. उलट माझ्या कीर्तनामध्ये सबसिडी आहे, बसू वाटलं तर बसा, काय नाही तर काय काय महाराज लय बेजार करते, टाळ्या वाजवा. बसू द्या, बसलेत बिचारे, जाते हॉटेल मध्ये, घरी कळल तुम्हाला. विठाला तसं काय माझ्या अभंगात नाही महाराज, बसू वाटलं तर बसा, नाही ऐकू वाटलं तर झोपा जागेवर, पुन्हा कीर्तन झाल्यावर उठितो. हो बरोबर आहे. आता कसं झालंय, समोर ऐकणारे जे बसतात ना, कधी टाळी वाजवत नाहीत, विठ्ठल विठ्ठल मुखाना म्हणत नाहीत. बरं, सप्ताह कशासाठी करायचा आहे? होय बाबा, आता आमचं तर दररोजच चालू आहे, कुठं बी विठ्ठल विठ्ठल. मग हे सप्ताह कशासाठी करायचा की तुम्हाला नामस्मरण करावं, तुमच्या मुखाला भगवंताचं नाम यावं. संसारात येतं का दादा? नाही, आहे का नाही? म्हणून इथं जेवढे बसलेले आहेत ना, त्यांनी प्रत्येकानं मुखानं विठ्ठल विठ्ठल म्हणायचं ना, हातानं टाळे वाजवायचे विठ्ठला विठ्ठल. वेळ कमी आहे आपल्याला, धावत्या वेगामध्ये कीर्तन सेवा संपन्न करायची आहे का नाही बाबा? कारण 9 वाजल्यात, जायचंय बार्शीला, पण आता कसं जावं लागणार आहे? <laughs> हा बायपास. विठ्ठला विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास. ज्या भगवंताचं आम्ही दास्यत्व स्वीकारलं ना बाबा, त्याचं वास्तव्य कुठे आहे? पंढरपुरामध्ये. कुठं सांगतात? त्याचा पंढरी वास. ज्या दैवताची आम्ही तुम्हाला ओळख सांगतो महाराज, ते दैवत कसं आहे? तो हा देवाचाही देव. अहो असा देव आहे तो कसा आहे?
काय कळी काळाचा भेव. देव कसा आहे तो, कळी काळाची सुद्धा भीती वाटत नाही महाराज. काय विठ्ठल विठ्ठल. तिसऱ्या चरणात वेद जया गाती श्रुती मनती नेती नेती. अव वेदांना सुद्धा त्याचा अंत कळला नाही. कुणाचा? त्या पांडुरंगाचा. श्रुती मनती नेती नेती. आणि शेवटच्या चरणात सांगतात तुका मने निज रूपडे हे तत्व बीज. हे कसं आहे पांडुरंग परमात्मा? निज, निज म्हणजे मूळ तत्व. वेदाच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मूळ काय सूर्य, आणि सूर्याचं प्रतिबिंब, प्रतिबिंबाचं मूळ काय सूर्य महाराज. तसं तुका म्हणे निज आणि तत्व हे बीज. विठाला विठाला विठाला. सरळ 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 अभंगाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न करतो तो असा महाराज आहे का नाही? साधन आणि साध्य दोनच विषय घ्यायचे आपल्याला, बरोबर आहे. आपण ज्या भगवंताची प्राप्ती करायची त्या भगवंताची प्राप्ती करण्यासाठी साधन ही योग्य पाहिजे का नाही, हे का नाही? साधन योग्य असेल तर भगवंताची प्राप्ती होईल, साधन जर योग्य नसेल तर भगवंताची प्राप्ती होईल का? हा होय दादा, साधन जर चुकलं तर होईल का? त्याच्यासाठी साधन आपल्याला काय करावं लागेल? योग्यच करावं लागेल पिंटू महाराज, हे का नाही? हा, एक जण असाच घर कोंबड्यासारखा घरात बसायचा. अहो कुठं जायचंय, कुठं उतरायचं आणि कशात बसायचं हे बी कळलं पाहिजे का नाही? विठाला विठाला. घर कोंबड्यासारखा घरातच बसून राहायचा. त्याच्याकडे गेले गावातले माणसं, अरे सारखा घरातच कसा बसून राहतो. त्यालाही वाटलं आता हे लोक असं म्हणायला लागले तर कुठतरी फिरायला जावं, म्हणून महाराज कुठंच गेला नव्हता ते. ते म्हणलं आता फिरायलाच जायचं आपण, म्हणून गेला कुठं? रेल्वे स्टेशनला. कुठं गेला? रेल्वे स्टेशनला गेल्यावर त्या ठिकाणी गेल्यावर जो रेल्वे स्टेशनला जो कोण असतो तिथं, स्टेशन मास्तर, आणि हे देणारा काय असतंय, तिकीट देणारा तिकीट मास्तर <laughs> आहे का? त्याच्याकडे गेलं ते म्हणला मला तिकीट द्या, तिकीट. तिकीट मास्तर म्हणला तिकीट द्या खरंय, पण तिकीट कुठलं द्यायचं? हे म्हणला एवढं कळत नाही तुम्हाला, मग तुम्हाला तिकीट मास्तर कोणी केलं? कोण म्हणायला लागला? हेच म्हणायला लागलं त्याला. त्या तिकीट मास्तरला वाटलं ह्याच्या मेन डिपेवरला फ्यूज गेलेलं दिसतंय हे काय.
तिकीट मास्तर म्हणला, अरे तुला कुठं जायचंय तुला माहित नाही काय तिकीट कुठलं पाहिजे? ते म्हणला तुला तिकीट मास्तर कोणी केलंय? मग ह्याला वाटलं आता काय करावं, सांगितलं तुला तिकीट देतो बाबा, पण काय कर 100 रुपये द्यावं लागतील. कोण म्हणला? तिकीट मास्तर. आता तिकीट मास्तर कडे स्टॉक आहे ना कशाचा, तिकिटाचा, पूर्ण रूम भरलेली महाराज. पण तिकीट मास्तरनं एक आयडिया केली. काय केली? या ह्याच्यामध्ये जे कुंडीमध्ये कचऱ्याचे जे पडलेले तिकीट ते घेतलं आणि त्याला दिलं. म्हणले 100 रुपये दे. तिकीट मास्तरनं त्याच्याकडून 100 रुपये घेतले. साधन सांगायला लागले, बरोबर आहे का? 100 रुपये घेतले, गल्ल्यात टाकायच्या ऐवजी खिशात टाकले. कोणी? ह्यांना विचारलं मग गाडी कसली असती? तिकीट मास्तरनं सांगितलं 6 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जा, काळी काळी असते, धूर सोडते ती गाडी. ह्याला सांगितलं, आता ह्याला काहीच माहित नाही. हे गेलं तिकडं 6 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर. तिथं एक असा कामगार होता पिंटू महाराज, काळे काळे कपडे घातलेले त्यानं आणि बिडी ओढत चालला होता. काय करीत चालला होता? ते रेल्वे पटरीवर. ह्याला वाटलं तिकीट मास्तरनं जे सांगितलंय चिन्ह तेच हे योग्य दिसतंय. काळी काळी गाडी असते, धूर सोडते ते गाडी. हे जे गेलं महाराज ते त्याच्या पाठपुळीवर बसलं. कोणाच्या? त्याच्या पाठपुळीवर बसलं. ते म्हणले काय मूर्ख आहेस तू, माझ्या पाठपुळीवर बसलो, फुकट नाही बसलो, तिकीट काढलंय तिकीट. विठाला विठाला दृष्टांत संपला, दृष्टांत संपला महाराज. काय कुठं जायचंय, कुठं उतरायचंय, कोणत्या गावाला जायचंय हे बी कळलं पाहिजे. विठाला विठाला. अहो देवाची तर प्राप्ती करायची मग बरोबर आहे का, पण साधन ही कळायला पाहिजे ना, हे का नाही? काय कळायला पाहिजे? आता नाव्यामधून पलीकडे जायचंय बसून पहिलं तीराला बाबा, हे का नाही? पण अगोदर बघावं लागल ती नाव तिला छिद्र आहेत का, फुटलेली आहे का कशी, ते बघावं लागल ना. जर फुटलेली नाव असेल तर काय होईल, ती नाव बुडल. आणि जर तिला छिद्र असतील तर ती काय होईल, नाव बुडल. माऊलीने वर्णन केलेलं आहे महाराज, छिद्रेसु बहुला अनर्थ भवंती. जी नावेला छिद्र आहेत ना ती नाव बुडण्याची शक्यता आहे महाराज. मग साधन जर योग्य असेल तर आपण काय होत, साध्याची प्राप्ती करूत महाराज. विठाला विठाला. आवळ मोठ चालू आहे, मोठ बैल फिरायला लागलाय, पाणी बी यायला लागले, पाणी पाटानं वाहतंय, पण पाणी उसाला पावसा नाही. म्हणजे काय झालं असेल महाराज, ह्याचा अर्थ कुठंतरी पाट फुटला असेल म्हणूनच उसाला पावसा नाही, है का नाही? मग देवाची भक्ती करतोय, देवाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो, पण देवाची प्राप्ती भक्ती होत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय, साधन कुठंतरी चुकतंय, बरोबर आहे का नाही बाबा? कुठंतरी साधन चुकतंय. आता एक जण माणूस म्हणले, एक महाराज आहेत म्हणले, नारळ दिलं की संतती होते म्हणले, म्हणून गेला हा माणूस बिचारा. महाराज मला संतती नाही. महाराजांनी मी एक मंत्र टाकून नारळ दिलं, म्हणले जा तुला आता संतती होईल. 2 वर्षांना आला, महाराज काहीच बदल नाही. होय महाराज काहीच बदल नाही. 2 वर्षांना आले हो. जा म्हणले हे मंत्र आता जास्त, अरे असं तर घडायला नाही पाहिजे. ज्यांना मी नारळ दिलं असं तर कधी घडलं नाही, त्यांना संततीच झाली. पुन्हा तिसऱ्या वर्षी आलं ते, महाराज काही संततीच झाली नाही. महाराज म्हणले अरे माझ्याकडे जे येतात ते जोडीनच येतात आणि तू एकटाच कसा येतो? महाराज माझं लग्नच झालं नाही तर कुणाला आणू? विठाला विठाला. साधन योग्य पाहिजे. आपला साधन हा विषय चाललाय. काय नुसत्या साधन शब्द आपलं कीर्तन चालू आहे का नाही? अभंग तर पुढे आपल्याला शॉर्टकट घ्यायचा आहे महाराज. आता चौघ जण निघाले नावेतून बसून पलीकडे जायचे. पिंटू महाराज नावेतून बसून पलीकडे जायचंय. दोघ जण नावेमध्ये बसले, दोघं ड्रायव्हर झाले आणि दोघं माग बसले. ते नावेमध्ये काय असते, वल्ले वगैरे म्हणतात ना, वल्ले वल्ले काय हाणतात ते, वल्ले हाणतात. जे वल्ले 6 वाजल्यापासून चालू केले दोघांनी हाणायला, ते रात्रीच्या 12 वाजल्या. किती हे महागले म्हणे आले का पुढचा काठ? ते म्हणले पुढचा तर काठ दिसत नाही, पण महागाला काठ ईदभर सुद्धा सोडला नाही. मग म्हणले आता आम्ही बसतो वल्ले हाणायला. ही दोघं बसले, वल्ले हाणून हाणून 6 वाजल्या. आला का काठ? नाही म्हणले. मागचा अजून ईदभर सुद्धा सोडला नाही महाराज. ते नाव बांधणारा जे होता का तेवढ्यात त्याला म्हणले काय मूर्ख आहे तुम्ही महाराज, अरे नाव कशी पुढे जाईल? मी जात असताना घरी एका लिंबाच्या झाडाला दाव्यानं बांधले, ती नाव कशी पुढे जाईल? विठाला विठाला. सांगायचं तात्पर्य साधन योग्य पाहिजे. भगवंताची प्राप्ती करायची ना, साधन जर चुकलं महाराज काय तर त्याचा काय परिणाम आहे महाराज? साधने घाली ती काळाचे मुखी, गर्भवास शेखी न चुकती. काय साधन जर चुकलं तर पुन्हा गर्भवासाच्या दुःखामध्ये काळाच्या ताब्यामध्ये जावं लागतं. त्याच्यासाठी साधन योग्य पाहिजे महाराज. विठाला विठाला. साधन योग्य पाहिजे, जे साध्य प्राप्त करायचं ते बी साध्य आहे का नाही? काय पाहिजे? जे साध्य प्राप्त करायचं ते सुद्धा साध्य योग्य पाहिजे. हा?
असाच दीपावलीचा दिवस आला
असाच दीपावलीचा दिवस आला
आणि
आणि
एक शेतकरी होता.
शेतकरी होता.
आता इकडं ते आपल्या इकडं अंगूर आहेत,
आता इकडं ते आपल्या इकडं अंगूर आहेत,
तिकडं कपाशी आहेत, कुठं बीड जिल्हा इकडं तिकडं दुसरंच उत्पन्न आहे.
तिकडं कपाशी, कुठं जिल्हा इकडं दुसरंच उत्पन्न आहे.
मग एवढे बोंड आले, 80-90 बोंड एक एका झाडाला.
मग एवढे बोंड आले, 80-90 बोंड एका झाडाला.
हा, शेतकऱ्याचं गणित कशावर असतं?
हा, शेतकऱ्याचं गणित कशावर असतं?
होय, बोंडावर असतं.
होय, बोंडावर असतं.
पुढाऱ्याचं
पुढाऱ्याचं
होय, महाराज लोकांचं
महाराज लोकांचं
गणित असते ना, आपापलं गणितच आहे ना महाराज.
गणित असते ना, आपलं गणितच आहे ना.
80-90 बोंड आले, त्याला असं वाटलं की आता मुलीचं लग्न करावं.
80-90 बोंड आले, त्याला असं वाटलं की आता मुलीचं पाहुणे येऊन गेले योगायोग
पाहुणे येऊन गेले योगायोग महाराज, आणि त्यानं सावकाराकडून पैसे व्याजानं काढले.
आणि त्यानं सावकाराकडून पैसे व्याजानं काढले.
कोणी?
कुणी?
त्या शेतकऱ्यानं.
त्या शेतकऱ्याने.
आणि कधीच त्यानं पैसे व्याजानं काढले नव्हते, पण योग असा झाला, अचानक लाल्या रोग पडला महाराज.
आणि कधीच त्यानं पैसे व्याजानं काढले नव्हते. पण योग असा झाला, अचानक लाल्या रोग पडला महाराज.
कशावर? बोंडावर.
बोंडावर.
आता मुलीचंही लग्न झालंय, सावकाराचे पैसे द्यायचे, मग कसे द्यायचे?
आता मुलीचंही लग्न झालंय, सावकाराचे पैसे द्यायचे, मग कसे द्यायचे?
मग एक जणाच्या शेतामध्ये राहिला कामासाठी.
मग एक जणाच्या शेतामध्ये राहिला कामासाठी.
हिवाळ्याचे दिवस आहे,
हिवाळ्याचे दिवस
पहाट पहाट गारवा सुटला. मग गारवा सुटल्यावर काय पर्याय करतो आपण?
पहाट पहाट गारवा सुटला. मग गारवा सुटल्यावर काय पर्याय करतो आपण?
होय, शिकोटी वगैरे करतो ना.
शिकोटी वगैरे करतो.
पहाट गारवा सुटला, त्याला इकडून तिकडून आयसंग गोळा करावा म्हणले महाराज.
पहाट गारवा सुटला, त्याला इकडून तिकडून आयसंग गोळा करावा म्हणले महाराज.
मग सगळं ते दैवार पडलेलं आयसंग गोळा केलं.
सगळं ते दैवार पडलेलं आयसंग गोळा केलं.
मग काय आता हे काय पेटत नाही म्हणून त्याच्यासाठी काहीतरी कागद बघावत म्हणले कोरडे.
मग काय आता हे काय पेटत नाही म्हणून त्याच्यासाठी काहीतरी कागद बघावं म्हणले कोरडे.
इकडं तिकडं बघितलं, एक माचीस सापडलं, डबड सापडलं.
इकडं तिकडं बघितलं, एक माचीस सापडलं, दगड सापडलं.
कागद बघावत कोरडे म्हणून तो व्यक्ती असाच बघत बघत रोडला आला.
कागद बघावं कोरडे म्हणून तो व्यक्ती असाच बघत बघत रोडला आला.
कुठं?
कुठं?
आणि त्याच मार्गाने महाराज कापसाचा व्यापारी पहाटे 4 वाजता चालला होता आणि त्याची पैशाची सुटकेस पडलेली रोडला.
त्याच मार्गाने महाराज कापसाचा व्यापारी पहाटे 4 वाजता चालला होता आणि त्याची पैशाची सुटकेस पडलेली.
कुठं? हजार हजाराचे 10 बंडल.
हजार हजाराचे 10 बंडल.
किती बंडल? किती झाले हो महाराज?
किती झाले महाराज?
हा, 10 लाख रुपये झाले महाराज.
10 लाख रुपये झाले महाराज.
हा, नाही गणित पक्क आहे आपलं. विठाला 10 लाख सापडले त्याला महाराज.
10 लाख सापडले त्याला महाराज.
त्यानं कधी हजाराची नोट पाहिली नव्हती.
त्यानं कधी हजाराची नोट पाहिली नाही कुणी?
कोणी? हा महाराज, त्यानं जे उचलले तसेच पैसे रचले आणि दिली काडी लावून.
महाराज, त्यानं जे उचलले तसेच पैसे रचले दिली काडी लावून.
दृष्टांत संपला. तुमचे तर पडले नव्हते कोणाचे, असं वाईट वाटून घेऊ नका.
दृष्टांत संपला. तुमचे वाईट वाटून घेऊ नका.
आता हे काल्पनिक पैसा आहे महाराज.
काल्पनिक सांगायचं तात्पर्य, भगवंताची प्राप्ती आहे त्याची ओळख नाही, तो प्राप्त नाही.
सांगायचं तात्पर्य, भगवंताची प्राप्ती आहे पण त्याची ओळख नाही, तरी तो प्राप्त नाही महाराज. आणि भगवंत प्राप्त नाही पण ओळख आहे महाराज, तो प्राप्त आहे महाराज.
आणि भगवंत प्राप्त नाही पण ओळख आहे महाराज, तो प्राप्त आहे महाराज.
हो, या संसारात धन्य कोणाला म्हणायचे काय?
हो, या संसारात धन्य कोणाला म्हणायचे?
एखादा श्रीमंत आहे त्याला धन्य म्हणायचे का?
एखादा श्रीमंत त्याला धन्य म्हणायचे का?
एखादा आमदार झालाय म्हणून त्याला धन्य म्हणायचं का?
एखादा आमदार झालाय म्हणून त्याला धन्य म्हणायचं का?
होय, धन्य कोणाला म्हणायचंय?
धन्य कोणाला म्हणायचे?
नाथ महाराज एका ठिकाणी सांगतात महाराज, ओळखी
नाथ महाराज एका ठिकाणी सांगतात,
धन्य ते संसारी, ओळखिला हरी धन्य ते संसारी, ओळखिला हरी धन्य ते संसारी, ओळखिला हरी धन्य ते संसारी. ज्यानं हरीला ओळखलंय तो धन्य महाराज. ओळखिला हरी धन्य ते संसारी. शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, जन देवाला ओळखलंय तो धन्य. विठाला विठाला.